सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सकाळी घराचा दरवाजा उघडल्याबरोबर हे एक काम करा, भिकारी सुद्धा होईल करोडपती. घरातील महिलांनी सकाळी उठल्यानंतर श्री स्वामी समर्थांचे नाव घ्या आणि घराचा मुख्य दरवाजा उघडल्याबरोबर हे एक काम नक्की करा. खरं तर आपण ही एक सवय लावून घ्या, यामुळे आपल्या जीवनात आमूलाग्र बदल झालेला दिसून येईल. माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होईल. घरातील वाद विवाद भांडणे संपून जातील. घरातील आजारपण दूर होईल. तुम्ही जर एखादा उद्योगधंदा करताय, व्यवसाय करताय किंवा नोकरी करताय तर त्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात धन पैसा तुमच्याकडे येऊ लागेल. अनेकांचा या गोष्टीवर विश्वास बसणार नाही, मात्र जर नित्यनेमाने तुम्ही या नियमांचे पालन केलं किंवा काही छोटे छोटे उपाय जे आज आम्ही सांगणार आहोत, हे छोटे छोटे उपाय जर तुम्ही केले तर जीवनातील अनेक प्रकारच्या समस्या यामुळे नक्की दूर होतात. एवढेच नाही तर तुमचा एखादा शत्रू जर तुम्हाला विनाकारण त्रास देतोय तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. सो आपल्या घराचा मुख्य दरवाजा असतो, हा दरवाजा आपल्या घरातील इतर दरवाजांपेक्षा आकाराने मोठा असावा, तसेच दोन का हा दरवाजा असावा. आजकाल सिंगल दरवाजा असतो, तर आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा दोन कावडांचा असावा, तसेच तो चांगल्या स्थितीत स्वच्छ जाळी जळमट विरहित असावा. घराचा हा मुख्य दरवाजा आपण नेहमी स्वच्छ आणि सजवलेल्या अवस्थेत ठेवावा. याचं कारण असं की या दरवाजातूनच माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असते आणि हा मुख्य दरवाजा जर चांगल्या स्थितीत आणि सजवलेला असेल तर माता लक्ष्मी अशा घरात आगमन नक्की करते. तर असा हा आपला मुख्य दरवाजा आपण सकाळी उठल्यानंतर विशेष करून महिलांनी हा उपाय करायचा आहे. तर महिलांनी सकाळी उठल्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरठा आहे, या उंबरठ्यावर थोडंसं पाणी आवश्यक शिंपडाव. पाण्याने हा उंबरठा स्वच्छ करायचा आहे. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर या गंगाजलने सुद्धा तुम्ही उंबरठा स्वच्छ करू शकता.
गंगाजल पूजा साहित्याच्या दुकानात सहज उपलब्ध आहे किंवा घरातील जे शुद्ध जल आहे, आपलं जे पाणी आहे, या पाण्याने सुद्धा आपण हा उंबरठा स्वच्छ केला तरी चालेल. यामुळे रात्रभरात जी काही निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मक ऊर्जा आपल्या दरवाजामध्ये आलेली असते किंवा घराचा मुख्य उंबरठा आहे त्या उंबरठ्यावर जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती यामुळे दूर होते. आणि जेव्हा तुम्ही घरामध्ये किंवा अंगणामध्ये झाडू मारणार आहात तर हा झाडू मारण्यापूर्वी थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि त्यानंतर आपण आपल्या घरामध्ये व अंगणामध्ये झाडू मारायचा आहे. त्यानंतर दररोज आपण जेव्हा घरातील फरशी पुसतो तर ही फरशी पुसायला आज जे पाणी घेणार आहोत या पाण्यामध्ये अगदी चिमूटभर खडे मीठ टाकायचं आहे. सोबतच चिमूटभर हळद सुद्धा यामध्ये टाकायची आहे. आणि या पाण्याने जर आपण आपल्या घरातील फरशी पुसून स्वच्छ केली तर यामुळे कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात राहत नाही, घरातील आजारपण दूर होतं. जर दररोज तुम्हाला हे करणे शक्य नसेल तर कमीत कमी शनिवार आणि रविवार या दोन दिवशी तरी आपण लादी पुसायच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि खडे मीठ टाकून या पाण्याने घरातील फरशी स्वच्छ करायची आहे. यामुळे सातत्याने पॉझिटिव्हिटी म्हणजे सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येत राहते. एवढेच नाही तर जी हळद आपण या पाण्यामध्ये टाकणार आहोत या हळदीमुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो आणि मोठ्या प्रमाणात आपल्याकडे पैसा, धन आकर्षित होतं. तुम्ही जे काम करताय त्या कामामधून मोठ्या प्रमाणात पैसा तुमच्याकडे येऊ लागेल. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.